पहा मित्रांनो, आपल्या स्लॅबवर कसे ड्रॅगन फ्रूट पिकलेले आता खाण्यासाठी तयार झालेले. हे पहा किती, पण कमीत कमी अर्धा किलोपर्यंत हे ड्रॅगन फ्रूटचं फळ झालेलं आहे. एकदम जबरदस्त पद्धतीनं आपल्या स्लॅबवर ही ड्रॅगन फ्रूटचे फळ खाण्यासाठी तयार झालेले. हे पहा, हे पहा, एकदम जबरदस्त. कमीत कमी हे फळ अर्धा किलोपर्यंत झालेलं आहे. हे असं अर्धा किलोपर्यंत फळ बिलकुल आणि नॅचरल, कोणत्याही प्रकारचं औषध वगैरे काही टाकलेलं नाही आपण त्याच्यावर. एकदम लाल जरा सगळे फळं असे लाल झालेले आहेत. हे कमीत कमी आता हे अर्धा किलोपर्यंत फळ आहेत. हे पहा, हे फळ असं अर्धा किलोपर्यंत झालेलं आहे. एकदम जबरदस्त, एकदम चविष्ट लागतं, एकदम चांगलं चविष्ट. आणि कोणत्या प्रकारचं आपण त्याला रासायनिक खत वगैरे टाकलं नाहीत, काही नाहीत. हे पहा, हे एक फळ अर्धा किलोपर्यंत झालेलं आहे. आता हे आपण हे खाण्यासाठी आपण हे तोडणार आहे आता. जबरदस्त. हे पहा, हे पहा, इथं पण एक अर्धा किलोपर्यंत फळ झालेले आहेत. नॅचरल पद्धतीने पिकलेले फळ आहेत. आणि आता हे एक दोन चार दिवसामध्ये सगळे फळं आता तोडण्यासाठी तयार होते. ही स्लॅबवर केलेली ड्रॅगन फ्रूटची शेती एकदम जबरदस्त पद्धतीनं. आणि आता पुन्हा आणखी हे एक बहार लागला आहे. हे फळ झालं की ह्या बहाराचं फळ आपल्याला खाण्यासाठी भेटतं आहे. हे पुन्हा एक छोटा आणखीन बहार आहे मध्ये. या अशा पद्धतीनं आपण ड्रॅगन फ्रूटची शेती ही स्लॅबवर केलेली आहे. आणि हे एक फळ आज खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आणि आपण आज हे ताजं ताजं फळ आपण स्वतः हे खाणार आहेत. एकदम जबरदस्त क्वालिटीचं फळ आहेत आणि एकदम चविष्ट लागतं आहे. आणि आपण जे मार्केटमधून जे फळं आणतो हे आठ दहा दिवस आधी तोडलेले असते, म्हणजे ते बाकूस लागतात आणि त्याची चव चांगली लागते. हे पहा, अशा पद्धतीनं आहे बिलकुल. हे सर्व फळे अर्ध्या अर्ध्या किलोपर्यंत आहेत. आणि पुन्हा आणखीन याला छोटा आणखीन दुसराही बहार तयार व्हायला लागला आहे. आणखीन एक एक दीड महिन्यामध्ये आपल्याला फळे खाण्यासाठी भेटत आहे. म्हणजे चालूच राहतात. एक पाच सहा महिने आपल्याला हे फळं खाण्या भेटतात. जुलैपासून याला फळं सुरुवात तर नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत फळं याला चालू राहतात. या अशा एकदम एक नंबर क्वालिटीचं फळ आहे आपल्याकडं आता. एक नंबर क्वालिटीचं एकदम सर्व प्रकारचे बिलकुल एकदम चविष्ट आणि छान असं लागतं आहे. आणि जे आपण मार्केटमधून जे फळं खातो हे आठ दिवसा अगोदर तोडलेले असतात, म्हणजे ते बाकूस झालेले असतात.
एकदम जबरदस्त. मित्रांनो, आपल्याला समजा फळं स्वतः हे करून खायचे असेल तर आपण स्लॅबवर ही ड्रॅगन फ्रूटची शेती करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने होते. हे साध्या आपण फक्त ह्या कॅनी टाकलेल्या आहेत, ह्या अशा कॅनमध्ये लावलेले आहेत. आता प्रत्येक फळ हे कमीत कमी अर्धा किलोपर्यंत झालेले आहेत, अर्धा किलो पावशेरचं फळ झालेले आहेत. अशा कॅनमध्ये आपण सगळे लावलेले आहेत आणि पलीकडच्या बाजून सोडलेले आहेत. या पलीकडच्या बाजून सोडल्यामुळे हे आपल्याला बिलकुल एक एक बिलकुल काटाचा काही त्रास होत नाही. आणि आता हे फळ खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. ते एकदम उद्या हे खाल्लं तरी चालतं आहे. रोज एक फळ तोडून खायचं काही छान अशा पद्धतीनं रोज एक फळ आपण खाऊ शकतो तोडून आणि मार्केटमधून आणायचं काम राहत नाही आपल्याला. आपण आपल्या घरी तयार केलेली घरी तयार करू शकतो. हे पापूर ह्या वर्षी पुन्हा आणखीन मी इकडं हे लावलं तिथं या ह्या झाडाला पुढच्या वर्षी शंभर टक्के फळं येणार, भरपूर असे फळं येणार. या उन्हाळ्यामुळे हे पलीकडे सोडले म्हणजे आपल्याला त्रास होत नाही, काहीच होत नाही याच्याला. या अशा पद्धतीने पहा, एकदम जबरदस्त फळ आहे, क्वालिटीचं फळ आहे. धन्यवाद मित्रांनो. समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.